तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील ज्ञानगंगा नदीच्या काठावर वसलेल्या अवधा बुद्रुक या गावाचा नदीला आलेल्या पुरामुळे संपर्क तुटला आहे. सन एकोणवीसशे अडुसष्ट मध्ये या गावाचे पुनर्वसन झाले होते, परंतु शासनाने राहण्यालायक जागा न दिल्यामुळे गावकऱ्यांनी ते नाकारले. परंतु सद्यस्थितीत जिल्हाधिकारी व पुनर्वसन विभाग बुलढाणा शेगाव यांना वेळोवेळी लेखी सूचना देऊन सुद्धा या गावाकडे कोणीच अधिकारी व प्रशासन लक्ष देत नसल्याने स्थानिक नागरिक कमालीचे त्रस्त झाले आहेत. पुराच्या पाण्यामुळे गावातील विद्यार्थी, शाळेतील शिक्षक, ग्रामपंचायत कर्मचारी व सर्वसामान्य नागरिकांना त्याचा नाहक मनस्ताप सहन करावा लागत आहे. गोरगरीब सर्वसामान्य नागरिक तथा वयोवृद्ध आजारी रुग्णांची समस्या लक्षात घेता प्रशासनाने अवधा बुद्रुक गा नागरिकांच्या समस्यांकडे विशेषत्वाने लक्ष देण्याची मागणी ग्रामस्थांनी प्रशासनाकडे केली आहे. या संदर्भात प्रशासनाने गांभीर्याने लक्ष न दिल्यास आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांवर स्थानिक ग्रामस्थ बहिष्कार टाकणार असल्याचा इशारा यावेळी ग्रामस्थांकडून देण्यात आला आहे. नदीला पूर असताना सुद्धा प्राथमिक आरोग्य केंद्र नांदुरा येथील वैद्यकीय टीम नदीच्या पुरातून गावात दाखल होऊन नागरिकांना आरोग्याच्या सुविधा पुरवत असल्याने डॉक्टर श्यामचंदन गोडे, समुदाय आरोग्य अधिकारी, आरोग्य सेवक संजय सातव यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच वैद्यकीय अधिकारी प्रमोद रोजगार यांनी सुद्धा नदीला पूर असताना गावाला भेट दिली, हे तेवढेच महत्त्वाचे. M C N news मराठीकरिता रवी शेगोकार, नांदुरा.
बोलू. मी ज्ञानदेव श्रीराम ठाकरे, ओका अवधा बुद्रुक येथील रहिवासी असून मी सध्या ज्ञानगंगे पात्रामध्ये उभा आहे. या ज्ञानगंगेच्या पुरामुळे गावातील संपर्क अनेक वेळा तुटत आहे आणि प्रशासनाला वारंवार कळून सुद्धा प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करते. एकोणीसशे अडुसष्ट साली आमच्या गावामध्ये रेल पड-, पडली होती, त्यावेळेस आमचे गाव पुनर्वसित करण्यात आले होते, पण योग्य राहण्याजोगी जागा न दिल्यामुळे गावकऱ्यांनी ते पुनर्वसन नाकारले. आता शासनाला माझी एक विनंती आहे की आमच्या गावाचे पुनर्वसन त्वरित करावे, ही शासनाला कळकळीची विनंती. अन्यथा आम्ही सर्व गावकरी हे येणाऱ्या पुढच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकू. अ, शासनाने तो तरी सुद्धा, अ, आमचा निर्णय घेतला नाही तर आम्ही, अ, सर्व गावकरी मिळून जलसमाधीची एक, अ, जलसमाधी घेण्याचा असा निर्णय घेतला आहे. अशी शासनाला माझी कळकळीची विनंती आहे की शासनाने आमच्या गावाकडे त्वरित लक्ष द्यावे.